रविवारी नांद्रे येथे चारचाकी वॅगनार गाडी पलटी होऊन भीषण अपघातामध्ये एक जण ठार, दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. सदर मयत व्यक्ती माळवाडी येथील तर जखमी पलूस तालुक्यातील माळवाडी आणि मिरज तालुक्यातील कर्नाळ येथे असल्याची माहिती मिळाली आहे. घटनास्थळावरून आणि सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडून मिळालेली माहिती अशी की रविवार दिनांक 16 जून रोजी रात्री 9:30च्या सुमारास सांगलीहून माळवाडीकडे भरधाव वेगाने जाणारी चारचाकी वॅगनार MH 10 BA 3613 ही गाडी चालक वैभव शंकर मोहिते वयवर्ष 32 हा तरुण चालवत होता. त्याचा गाडीवरील ताबा सुटल्याने नांद्रे वसगडे मार्गावर नांद्रे हद्दीमधील नायरा पेट्रोल पंपाजवळ गाडी घसरून पलटी झाली. यामध्ये गाडीतील वैभव मोहिते वय वर्ष 32 हे देखील गाडीखाली दबले गेल्याने गंभीर जखमी झाले. यामध्ये वैभव मोहिते यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. तर ऋषभ कुमार संजय मोहिते अंदाजे वयवर्ष 28 राहणार माळवाडी, ऋषिकेश पाटोळे वयवर्ष 24 राहणार कर्नाळ हे गाडी पलटी होताना गाडी बाहेर फेकले गेल्याने किरकोळ जखमी झाले. या घटनेची माहिती लागताच लोक जमा होऊ लागले. त्यांनी तातडीने 108 रुग्णवाहिकेला पाचारण केले. त्यानंतर जखमींना सांगली येथील हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी वैभव मोहिते हे मयत झाल्याचं घोषित करण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन माहिती घेऊन रीतसर पंचनामा केला. सदर घटनेची फिर्याद ऋषिकेश पाटोळे करणार यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली असून वैभव शंकर मोहिते याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सांगली ग्रामीण पोलीस करीत आहेत.